की जय. भवानी हर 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 हर, जय श्रीराम, जय जय श्रीराम. काळाराम मंदिरात जायचंय म्हणून अगोदर घोषणा दिलेली आहे. अरे बस झाला बाबा. जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, लाडके शेतकरी, लाडके युवा, लाडके ज्येष्ठ, लाडके कार्यकर्ते आणि व्यासपीठावर बसलेले माझे सर्व लाडके नेते, लाडके पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, झालं काय? नाशिकच्या नाशिकच्या पवित्र भूमीत या अद्भुत नाशिकमध्ये आल्यानंतर एक मनामध्ये एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा येते. इथं बारा ज्योतिर्लिंगापैकी त्र्यंबकेश्वर आहे, साडेतीन शक्तिपीठापैकी सप्तशृंगी माता आहे आणि काळाराम मंदिरात राम आणि सीतामाई आहे. आणि म्हणून अशा या पवित्र भूमीमध्ये तुम्ही राहताय, तुम्ही भाग्यवान आहात. आणि मी देखील आज इथं आलोय, मी देखील भाग्यवान आहे. शिवसेनेला आणि महायुतीला या नाशिककरांनी या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक अद्भुत यश मिळवून दिलं. मला वाटतं पंधरा पैकी चौदा आमदार महायुतीचे निवडून आले. हा इतिहास झाला, हा रेकॉर्ड झाला. ह्या इतिहासामध्ये नोंद होईल असं नाशिककरांनी काम केलं. मी प्रचाराला आलो होतो, त्यावेळेस म्हणालो होतो की मी निवडून आल्यानंतर, निवडणूक झाल्यानंतर विजयाचा गुलाल उधळायला येईल.
दिलेला शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे. फक्त गुलाल उधळायला नाही तर या संपूर्ण मतदार राजाचे आभार मानायला मी या ठिकाणी आलोय, तुम्हाला धन्यवाद द्यायला मी या ठिकाणी आलेलो आहे. खरं म्हणजे तुम्ही अद्भुतपूर्व अभूतपूर्व मॅन्डेट दिलंय. नाशिक हे भक्तीचं गाव मानलं जातं, भक्तांचं ठिकाण मानलं जातं आणि मी देखील आपल्या प्रमाणे नाशिकचा भक्त झालोय, या पवित्र भूमीचा भक्त झालो. आज ही जाहीर सभा होती आहे, परंतु हे नाशिक हे उत्तर महाराष्ट्राचं मुख्य स्थान आहे आणि म्हणून मला अभिमान आहे आपला. अगदी आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर पासून ते खाली अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार अशा या टोकांच्या जिल्ह्यापर्यंत शिवसेनेचा भगवा डौलाने फडकतोय. ही कमाल माझ्या लाडक्या बहिणींची आहे, लाडक्या भावांची आहे, लाडक्या शेतकऱ्यांची आहे, या लाडक्या तरुणांची आहे, या लाडक्या ज्येष्ठांची आहे, ही सगळ्यांची आहे. शिवसेनेवर तुम्ही विश्वास टाकला हे मी स्वतःच भाग्य समजतो आणि म्हणून नाशिककरांचे आभार मी कसे मानू, कुठल्या शब्दात मानू हे मला सुचत नाही. आज असा असा जनसागर जो आहे हा भगवा जनसागर उसळला आहे, अगदी शेवटला नजर पोचत नाही तिथपर्यंत ही सगळी भगवी लाट निर्माण झाली आहे. आणि म्हणून मी माझ्या जीवात जीव असेपर्यंत तुमच्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही हे मी सांगायला इथं आलोय. इथं मगाशी गुलाबरावांनी भगूरचं नाव घेतलं. अरे आप्पांनी पहिली नगरपालिका भगूरची आणली. तिथं मध्ये जे मी गेलो होतो, आप्पा पहिले चुकीच्या जागी होते. आप्पाला माहित आहे खरा बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा चेला कोण, तर एकनाथ शिंदे. कसा आप्पा राहणार तिकडे? आप्पा आले आणि भगूरला आपण पाणी पुरवठा योजना पण मंजूर केली आप्पाच्या मागणीवर. आज मी हेही सांगतो, इथं एक लाखांच्या लीडने जिंकणारे दादा भुसे पण इथं आहेत.
नावामध्येच नाही तर ते कामातही दादा आहेत. आणि आज मी, अरे तुम्ही ऐकलं तर मी बोलेन ना रे, आज मी त्यांची एक करामत बघितली. जिल्हा परिषद शाळा हिवाळा गाव, त्या गावा म्हणजे हिवाळा म्हणजे गावाचं नाव आहे, त्या गावात शाळेत गेलो, आदिवासी मुलं, आदिवासी शिक्षक किशोर गावित नावाचा शिक्षक, अरे काय त्याची किमया आहे. अरे तिथली मुलं अगदी अगदी दुर्मिळ दुर्गम भागात, अगदी रिमोट एरियात त्या ठिकाणी ती शाळा पाहिली. मुलं एका दोन्ही हाताने लिहितात, एका हाताने मराठी लिहितात, दुसऱ्या हाताने इंग्लिश लिहितात, एकदाच एकाच वेळेला. आणि पाढे आपण कितीपर्यंत म्हणतो? एकापासून पंचवीस तीस पर्यंत. ती मुलं तेराशे तीस पर्यंत पाढे म्हणतात. तेराशे तीस काय असतं? तेराशे तीस. आणि कलम सांगू ती कलम वाचून दाखवतात, धडाधड त्याचा अर्थ सांगतात. अशी चमत्कार आणि एक अद्भुत असं त्या ठिकाणी विश्वास बसणार नाही अशा प्रकारची शाळा तुमच्या दादा भुसेंनी केली आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि दुसरा आमचा आमदार इकडं आहे, सुहास अण्णा कांदे. सुहास अण्णा बोले तो जायंट किलर आहे, विरोधकांचा सुपडा साफ करणारा. कुठे आहे तो? सुहास कांदे करतात भल्या भल्यांचे वांदे. आणि सुहास अण्णांनी या निवडणुकीत देखील भल्या भल्यांचे वांदे करून दाखवले.